नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेरा आणि चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त वादळी पाऊस, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये हलका मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपात राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच बँकॉन बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये वातावरणात जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर प्रशांत महासागराकडून येणारे वारे बंगालच्या उपसागरातून भारताच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे. तर केरळ आणि कर्नाटक किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये हलकीशी वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. तर प्रशांत महासागराकडून येणारे वारे महाराष्ट्र तसेच अरबी समुद्रातही दाखल होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील अठ्ठेचाळीस तासात अर्थात तेरा आणि चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या तारखेला महाराष्ट्रात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मध्यम जोरदार, काही भागात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात वादळी पाऊस, काही भागामध्ये गारपीटची शक्यता देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासात राहील. भारताच्या पूर्व भागाकडे विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि तसेच कोकणचा बहुतांश परिसर या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती आणि हलक्या मध्यम पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. अंबोली, चांदगड, रामगड मध्यम स्वरूपात राहील आणि पणजी, बिचोलिम, पारसेम, अल्डोणा, बंडा, औरस वेंगुर्ला, मापण, सावंतवाडी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर वास्को the gamma, Bandora, Tixa, Algote, Padla, Saigaon, Castro, Madgaon, Rivona, Jagvi या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासात राहील. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिवा मध्यम स्वरूपात राहील. कणकवली, वायगणी तसेच मालवण, कासल या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे.
रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग मध्यम स्वरूपात राहील आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा मध्यम स्वरूपात राहील. राजापूर, रेपटण इकडे मध्यम स्वरूपात राहील. वडापेठ, पूर्णागड, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन या बहुतांश ठिकाणी जोरदार वादळी पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कुकुर्ला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, जुतबील, कोल्हापूर, परोळा, संगळूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागलाई मध्यम स्वरूपात राहील. राधानगरी, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसिलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. संकेश्वरा, कुरणवाडी, अजरा, निसारी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज कोल्हापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीलाई मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिकोडी, रायबाग, इडकल, देवनकाठीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. सल्लगा, शिरगुफी, कोडाची, जळकाटी, किरंगी, अतनी, अडाली, तेलसंग, दागलपूर, बिलरजत जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच मेढा, कोयना पटणला मध्यम स्वरूपात राहील. अरळ, आरवाडे इकडे मध्यम स्वरूपात राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. सरवडा, मारगाव, तांबे किनारपट्टीचा परिसर, हेडबी, गुहागर, दागाव इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. लोटे, चाकदेव, वसुटपोट गारपीटचा अंदाज देखील बघायला मिळू शकतो. या भागामध्ये सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल मध्यम हलका राहील. वाई, खंडाळा, लोणात, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पाचपणे, कलसीत, मंदनगरला हलका मध्यम राहील. श्रीवर्धन, दिवेआगर, टाला, इंदापूर, गोरेगाव, महाड इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि जिटे, लवासा, वेहाले, सोनघर, आंबे, कळवण, नागोठाणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. दायरी, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, शिंदे, कसमत, सुसगाव हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. उत्तर भागामध्ये खेड, बाबल, मलठण, कवठे, आले आणि अळकुटी, मध, जुन्नर, ओतूर, कोठाले या बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि रायगड जिल्ह्याचा परिसर बघितला असता चोंडी, अलिबागला अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता आहे. पेन, पेंजारी, शिरोकोपोली, कसमत या भागात बघायला मिळणार आहे. लवासा, जिटे आणि आंबे, कळवण, टाला, इंदापूरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे लगतचा परिसर मारगाव, जेजुरीला हलका राहील आणि बारामती, बराड, शिंगणापूर, लोसुंबे, आदराकी हलक्या स्वरूपात राहील. मूल दिक्सल, निंदाल, दहिवाडी आणि म्हसवड, पिलवी या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे गेडी, चिनके, सांगोळी मध्यम स्वरूपात राहील. आटपाडी, तिगाची, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी, म्हसवड, पिलवी, वेलापूर, अकलूज, माळशिरस हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. करकंब, शेतपल, अंगार, मोल, कुरुळ बिलाटी, सोलापूर आणि मंद्रुप, शंग, झालकी, दुधनी या बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वटकरी, आलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासात राहील. बेरबंग, पाणेगाव, बार्शी, अरणगाव, कुरवाडी इकडे हलका मध्यम राहील. कोंडे, सेन्सेस, करमाळा इकडे हलका मध्यम राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टीला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, पारनेर, सुपे, टाकळी ढोकेश्वर हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या या भागात राहील. राहुरी, देवळी प्रवरा, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालुका बन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव अंशतः ढगाळ स्थित राहील. पावसाचा जोर फारसा नाही. घाटमाथ्याकडे आणि पुणे जिल्ह्याचा काही परिसर सम्राट, गुंडा, खोटाले, इगतपुरी इकडे पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर अंशतः ढगाळ स्थित राहील. हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे अंशतः ढगाळ स्थित राहील. पावसाचा जोर फारसा नाही. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे अंशतः ढगाळ स्थित राहील. बीड जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासात राहील. बीड, करिकम, यलम, चौसाळा हे हलका मध्यम राहील. धारूर जिल्ह्यात हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ आणि परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा अंशतः ढगाळ स्थित राहील. धाराशिवमध्ये कळंबा, तारखेडभूम, पातुरकडा इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, घाटंजी, नलदुर्ग, उर्टी, वडोला, तांदवडी, बेरबंग, पाणेगाव, बार्शी या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा भटंजी, किल्लारी आणि तसेच औसा, किंतोट, लातूर, घाटेगाव, बोकडा इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज हा पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. बीदर, हिलखेडा, उमरगा आसपासच्या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम इकडे अंशतः ढगाळ स्थित राहील. पावसाचा जोर फारसा नाही. विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थित राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.